गट शिक्षण अधिकाऱ्यांविरुद्ध कारवाई न झाल्याने ही उपोषण सुरूच. याबाबत सविस्तर वृत्त असं: खरे दिव्यांगांना डावलून स्वतः खोटे व बनावट दिव्यांग प्रमाणपत्राच्या आधारे आर्थिक व राजकीय पाठबळाचा वापर करून केंद्रप्रमुख, शिक्षण विस्तार अधिकारी व गट शिक्षण अधिकारी पदावर विराजमान होणं, तसेच सन 2024मध्ये पवित्र पोर्टलमार्फत शासनाकडून नवीन
प्रायोजक बाय श्री दत्त ज्वेलर्स, मोडनिंब. गेल्या 25 वर्षापासून आपल्या सेवेत असलेल्या श्री दत्त ज्वेलर्समध्ये शुद्ध सोने व चांदीचे हॉलमार्क प्रणित तयार दागिने तसेच ऑर्डरप्रमाणे दागिने तयार करून मिळतील. आमचा पत्ता: श्री दत्त ज्वेलर्स, तानाजी चौक, संभाजीनगर रोड, मोडनिंब. संपर्क: संपत काका औदुंबर, महामुनी. Mobile number 90.
नवीन नियुक्त केलेल्या शिक्षण सेवकांना विहित मुदतीत नियुक्त न करता लाखो रुपये घेऊन शिक्षक सेवकांना नियमबाह्य रुजू करून घेतल्याप्रकरणी रमेश रतन डुकरे पाटील, गट शिक्षण अधिकारी, पंचायत समिती chikhli यांची उच्चस्तरीय चौकशी करून संबंधित शिक्षक सेवकांच्या नियुक्त्या रद्द करून गट शिक्षण अधिकारी रमेश रतन डुकरे पाटील यांना तात्काळ कायमस्वरूपी बडतर्फ करण्याच्या मागणीसाठी भारतीय मानवाधिकार संघटनेच्या वतीनं जिल्हाधिकारी buldhana व मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांना निवेदनाद्वारे मागणी केली होती. 30 एप्रिल 2025 रोजी आमरण उपोषणास सुरुवात करण्यात आली होती. परंतु शिक्षण अधिकारी प्राथमिक खरात यांनी संबंधित गट शिक्षण अधिकारी यांच्याविरुद्ध कायदेशीर कारवाई करण्यात येईल असं लेखी आश्वासन दिलं होतं. परंतु कोणतीही ठोस कारवाई न झाल्यानं 20 मे 2025 पासून आमरण उपोषण सुरू करण्यात आलं आहे. गट शिक्षण अधिकारी chikhli यांच्याविरुद्ध तक्रारी असल्यामुळे शिक्षण अधिकारी प्राथमिक यांनी सर्वात प्रथम त्यांच्याकडे असलेला पदभार काढायला हवा होता. त्यानंतर खातेनिहाय चौकशी करून 1 ते 4 जोडपत्र बजावणे आवश्यक होतं. परंतु फक्त नोटीस देण्यात आली. त्या नोटीसलाही त्यांनी उत्तर दिले नाही. याचा अर्थ त्यांना पूर्णतः वाचवण्याचं काम ते करीत आहेत. तसेच गट शिक्षण अधिकारी यांच्या पाठीशी फार मोठा राजकीय पाठिंबा असल्यामुळे त्यांचा CDR तपासण्यात यावा, जेणेकरून त्यांना कोणते राजकीय नेते वाचवित आहेत हे पण लक्षात येईल, अशी मागणी उपोषणकर्ते प्रशांत डोंगरदेवे यांनी व्यक्त केली आहे. यावेळी सम्राट सामाजिक संघटनेचे अध्यक्ष आशिष बाबा खरात, वंचितचे जिल्हाध्यक्ष जितेंद्र जैन, जिल्हा परिषद सदस्य ॲडव्होकेट सुमित सरदार, वंचित बहुजन आघाडीचे शहराध्यक्ष मिलिंद वानखेडे, राजे छत्रपती शिवाजी महाराज स्वराज्य विचार मंचचे अध्यक्ष अंबादास घेवंदे, वंचित शहर महासचिव विजय राऊत, दिलीप राजभोज, राजे छत्रपती शिवाजी महाराज स्वराज्य विचार मंचचे अध्यक्ष अंबादास घेवंदे, शेतकरी नेते नितीन राजपूत यांनी या आंदोलनाला पाठिंबा दर्शवला आहे. Live Maharashtra Zone Newsसाठी शिलवंती इंगळे. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.